नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कारलं म्हटलं की नाक मुरडतात, नको नको म्हणतात, पण आज आपण अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की कारलं अगदी आवडीनं खाल्लं जाईल. अगदी आपण हे डब्याला सुद्धा देऊ शकतो. तर अगदी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी मीडियम साईजची दोन कारली घेतलेली आहेत. तर पाव किलो कारली होती, त्यातली ही अर्धी कारली आहेत. व कारली अशी मस्त हिरवीगार आणि काटेरी पाहून घ्यायची, ती कारली खूप चांगली असतात. आता यानंतर सर्वात आधी कारली स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता कारली इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. यानंतर एका सुरीने कारल्याचा देठाचा आणि असा टोकाकडचा भाग काढून टाकायचा. आता यानंतर सुरीने किंवा विळीने कारली अशी मधून चिरून यातून बिया काढून टाकायच्या. तर इथे बघू शकताय कारल्याला मधून काप मारून यातील बिया काढून टाकलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा याला असं उभं चिरून घेतलेलं आहे. तर आता हवं तर सुरीने किंवा विळीने याची आपण बारीक बारीक काप करून घेऊ शकतो, म्हणजे कारली चिरून घेऊ शकतो. पण अजून वेळ वाचवायचा असेल तर एक काम करायचं, एक प्लेट घ्यायची व यावरती हे स्लायसर ठेवायचं. तर बटाट्याचे वेफर्स ज्याने आपण बनवतो ते स्लायसर मी इथे वापरलेलं आहे व यावरती आता ही कारली अशी चिरून घ्यायची. जर जमत असेल तर कारल्याचे दोन तीन काप आपण एकदमच अशा पद्धतीने चिरून घेऊ शकतो आणि अगदी पटपट चिरून होतात. अगदीच पातळ स्लायसेस हवे असतील तर हे कारलं जास्त प्रेस न करता अशा पद्धतीने चिरून घ्यायचं, किंवा थोडेसे जाड जर काप हवे असतील तर कारलं हे थोडंसं प्रेस करायचं आणि मग चिरायचं, तर थोडेसे जाड कापसुद्धा असे पडतात. तर बघू शकताय अगदी बघता बघता एक मिनिट पण लागला नाही आणि हे कारलं इथं चिरून सुद्धा झालेलं आहे. व मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही व पाहू शकताय अगदी एकसारखं व पातळ असं हे कारलं कापलं जातं. तर ही पद्धत वापरून आपण किलो किलो कारली सुद्धा अगदी काही मिनिटातच चिरू शकतो. आता अशाच पद्धतीने आपण सर्व कारली इथे चिरून घेऊयात. तर कारली इथे चिरून झालेली आहेत आणि पाहू शकताय कारली अगदी एकसारखी आणि पातळ कापली गेली आहेत आणि तेही अगदी कमी वेळेमध्ये. व शक्यतो कारली ही पातळच चिरून घ्यायची, त्यामुळे कारल्याची भाजी जास्त कडू लागत नाही व पटकन शिजते. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड पळी म्हणजेच दीड मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कापलेले कांदे घालायचे. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत कांदा या तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. तर अगदी मिनिटभरानंतरच कांद्याचा हलका कलर बदललेला आहे, म्हणजे कांदा थोडासा भाजला गेला आहे. आता यानंतर एक मोठा टोमॅटो इथे मी बारीक चिरून घातलेला आहे किंवा मीडियम साईजचे दोन टोमॅटो घातले तरीही चालतील. तर कांदा थोडासा मोठा चिरला तरीही चालेल, पण टोमॅटो मात्र अगदी बारीकच चिरून घ्यायचा व टोमॅटो सुद्धा अगदी मऊ होईपर्यंत यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. आता यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आता घातलेले सर्व मसाले या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता यानंतर चिरून ठेवलेली कारली यामध्ये घालायची व कारली सुद्धा या मसाल्यांमध्ये एक दीड मिनिटं चांगली परतून घ्यायची. म्हणजे काय होतं, कारली मसाल्यामध्ये चांगली मिक्स होतात, शिवाय कारली चांगली भाजली सुद्धा जातात, यामुळे एक खमंगपणा सुद्धा येतो आणि खूप छान अशी ही कारल्याची भाजी तयार होते. तर आता कारली एक ते दीड मिनिटं चांगली भाजून घेतलेली आहेत, म्हणजे परतून घेतलेली आहेत, पण अजून यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही. तर आता चवीपुरते म्हणजे छोटा एक चमचा यामध्ये मीठ घालायचं. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. तर इथे अर्धा लिंबू मी पिळून घेत आहे. यामुळे काय होतं, कारली अजिबात कडू लागत नाही व कारल्याच्या भाजीची टेस्ट एकदम छान लागते. त्यामुळे लिंबाचा रस इथे आवर्जून वापरावा, त्यामुळे कारल्याची भाजी अगदी टेस्टी तयार होते. तर आता पुन्हा एकदा ही कारली चांगली परतून घ्यायची, म्हणजे घातलेलं मीठ व लिंबाचा रस यामध्ये चांगला मिक्स होतो. आता घातलेलं मीठ व लिंबाच्या रसामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालण्याची यामध्ये अजिबात गरज नाही. आता यावरती झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवर हे असंच दोन ते तीन मिनिटं ठेवून द्यायचं. तर आता दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून पाहूया. तर बघू शकताय कारली थोडीशी आकसली गेली आहेत, म्हणजे थोडीशी गोळा झाली आहेत, म्हणजे इथे कारली शिजलेली आहेत. तर कारली पातळ चिरल्यामुळे पटकन शिजली जातात, अजिबात वेळ लागत नाही. आता यानंतर ही भाजी अजून टेस्टी होण्यासाठी यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक नाही तर थोडासा जाडा भरडा ठेवायचा, म्हणजे खूप छान लागतो. तसेच पाव वाटी खोवलेलं खोबरं घालायचं, त्याचबरोबर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची. या तिन्ही गोष्टी अगदी ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरीही चालतील, पण या तिन्ही गोष्टी वापरल्या तर भाजीची टेस्ट खूपच छान लागते. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील इतकी टेस्टी भाजी तयार होते. आता पुन्हा एकदा ही भाजी चांगली परतून घ्यायची, म्हणजे घातलेलं साहित्य यामध्ये चांगलं मिक्स होतं. आता यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून एक मिनिट भरासाठी असंच बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. आता एक मिनिट भरानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर भाजी इथे छान अशी शिजलेली आहे, म्हणजे तयार झालेली आहे. पुन्हा एकदा चमच्याने ही चांगली परतून घेऊयात.
आणि पाहू शकताय अगदी मस्त ही भाजी तयार आहे. कारल्याची भाजी असली तरी एकदम चमचमीत ही भाजी दिसते. तर हे पहा किती छान दिसते, हो ना, एकदम टेम्पटिंग वाटते. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर खूप छान अशी ही भाजी तयार होते. चपाती किंवा भाकरीसोबत अशी गरमागरम भाजी खूपच छान लागते. तर खूप टेस्टी ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी लहान मुलांना सुद्धा आवडेल इतकी छान भाजी तयार होते. जितकी ती दिसायला छान दिसते ना तितकीच ती टेस्टी सुद्धा आहे. तर आता ही गरमागरम कारल्याची भाजी आपण टेस्ट करून पाहूया. आता कारल्याची भाजी आहे तरी पण मी इथे अशीच खाऊन तुम्हाला टेस्ट सांगते. तर वाव, खरंच खूपच छान भाजी तयार झालेली आहे. अशीच खाऊन ती इतकी छान लागते. तर चपाती भाजीबरोबर ती अजूनच छान लागेल. खरंच खूपच मस्त भाजी ही तयार झालेली आहे. अजिबात कडू लागत नाही, म्हणूनच ती मी कोरडी खाल्लेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल, शिवाय मुलांना सुद्धा आवडेल. तर अगदी कमी साहित्यात, कमी वेळेत आणि झटपट बनणारी टेस्टी अशी ही कारल्याची भाजी आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.